आजच्या भागात आपण बघणार आहोत शुद्ध शाकाहारी राजस्थानी भोजन देणारं एक एअर कंडिशन रेस्टॉरंट, जिथे 25पेक्षा जास्त पदार्थ मिळणारी थाळी मिळते फक्त 250 रुपयात. आणि तुम्ही जर ज्येष्ठ नागरिक असाल तर तुम्हाला ही थाळी फक्त 150 रुपयात मिळते. या रेस्टॉरंटचं नाव आहे घेवर. याचा संपूर्ण पत्ता थोड्या वेळातच आम्ही फिल्ममध्ये देणार आहोत, त्यामुळे कृपया फिल्म शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आलेलो आहे आता पुण्यामध्ये. आत्तापर्यंत मी गुजराती थाळ्या बऱ्याच दाखवल्या किंवा महाराष्ट्रीयन थाळी, सिद्धिविनायकची थाळी दाखवली, परंतु आज मी मुद्दाम इथे आलेलो आहे कारण इथे राजस्थानी पद्धतीची थाळी मिळते. याचं वैशिष्ट्य काय आहे तर इथे फक्त आणि फक्त 250 रुपयात इन्क्लुडिंग टॅक्सेस Unlimited थाळी मिळते. त्यात जवळजवळ 25 एक पदार्थ आहेत, 2 स्वीट आहेत, ती पण अनलिमिटेड आहेत. आणि बोनस म्हणता येईल अशी एक गोष्ट इकडे आहे की लहान मुलांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना, 65 वर्ष आणि त्याच्या पुढच्या नागरिकांना इथे फक्त आणि फक्त 150 रुपयात ही Unlimited थाळी मिळते. तेव्हा आता या थाळीत काय काय पदार्थ आहेत ते आपण बघूया. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला. येथील भिंतीवर असलेली सर्व चित्रे तुम्हाला राजस्थानची आठवण करून देतात.
जेवणाच्या बद्दल काय बोलायलाच हे नाही राहिलेलं आहे. आपण घरी तर काय एवढं बनवू नाही शकत, त्यामुळे अप्रतिमच आहे. स्वीट वगैरे सर्वच गोष्टी याच्यामध्ये येत आहेत, म्हणजे सर्वच पदार्थ येत आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात काय नाव ठेवण्यासारखं काही नाहीच आहे. तरी सर्वांनी यावं असं काय याच्यात हे नाही.
जागेवर तुम्ही बसल्यावर हात धुण्याची पद्धत मला अत्यंत आवडते, कारण लोक हात न धुता खातात. त्याच्यावर मी एक फिल्म बनवलेली आहे, हात न धुता खाल्लं तर किती विविध प्रकारचे रोग तुम्हाला होऊ शकतात. नक्की बघा तुम्ही.
ॲक्च्युली कात्रज परिसरात हे घेवर म्हणून रेस्टॉरंट आहे जे ते मी माझ्या मैत्रिणीकडनं ऐकलं होतं आणि मला कधीपासून ट्राय करायचं होतं ते रेस्टॉरंट, तर आज योग आला त्याचा. आणि राजस्थानी डिश तर खूपच छान आहेत, प्लस स्वीट्स पण खूप आवडल्या मला. तर तुम्ही नक्की हा रेस्टॉरंट ट्राय करू शकता, तुम्हाला नक्की आवडेल टेस्ट. Thank you.
माझ्या मैत्रिणीबरोबर आले, मी दुसऱ्यांदा इथे आली आहे आणि तिला म्हटलं आपण घेवरमध्ये जाऊया, तुला आवडेल, आणि तिला ते आवडलं, त्याचा आनंद आहे मला. आणि छान आहे रेस्टॉरंट, सगळ्यांनी या. Thank you.
त्यांनी welcome drink jaljeera दिलाय थंडगार. कांदा, पनीर कॅप्सिकम, म्हणजे एवढे सगळे पदार्थ आहेत. टेस्ट पण दोन आणतो. छोले मसाला आहे. या Unlimited थाळीत त्यांनी मिसळ दिली. थाळीमध्ये मिसळ पहिल्यांदा खातोय मी. तूपगुळ घालून ही भाकरी बघतो. चांगल्या प्रकारे. हे पनीर, मालपुवा, रबडी, मालपुवा आणि रबडी. प्रचंड पदार्थ असलेली थाळी. हा शिरा दिलाय, मालपोहा, सगळे आयटम अनलिमिटेड. वांग्याची भाजी, फुलके पण एकदम गरम गरम छान आहेत. मिसळ चांगली आहे. आणि हा लसणीचा ठेचा दिलाय, लोणचं, मिरची तळलेली, सॅलड आहे, ही डाळ आहे, डाळ फ्राय. त्यांनी कढी पण दिली आहे, कारण यांचं राईस आणि खिचडी दोन्ही प्रकार येतात. फरसाणमध्ये अप्रतिम ढोकळा आहे. मला स्वतःला इथले पदार्थ नक्की आवडलेले आहेत आणि 250 रुपयात वर्थ आहे. एवढे पदार्थ, AC restaurant, एकदम छान. आता मी तुम्हाला शिरा कसा आहे सांगतो. चांगला आहे शिरा. राजस्थानी पद्धतीत पदार्थांची चव गुजरातीपेक्षा थोडी वेगळी असते. गुजरात्यांकडे बटाट्याचा रस्सा असतो, त्याच्यापेक्षा याची चव नक्कीच वेगळी आहे. पनीरची थोडी तिखट भाजी आहे, ताक पण दिलेलं आहे. पुण्यात आलात तर इकडे यायला अजिबात हरकत नाही आहे. सिनियर सिटीजन असलात तर तुम्हाला फक्त 150 रुपयात हे सगळं मिळेल. जेवणामध्ये तुम्ही भात आणि खिचडी हे दोन्ही घेऊ शकता किंवा यातला एक कोणताही पर्याय घेऊ शकता. या व्यतिरिक्त इथे जे स्वीट अनलिमिटेड आहेत यातलं घेवर हा जो राजस्थानी प्रकार आहे तो फक्त दर रविवारी देतात, त्यामुळे शक्य असल्यास रविवारी मात्र नक्की जा. जेवण झाल्यावर जर तुम्हाला विड्याचं पान हवं असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला 20 रुपये द्यावे लागतात.
मी सौ आरती कुलकर्णी. घेवर आमच्या एरियात, मी ह्या एरियात भारती विद्यापीठ एरियामध्येच राहते. घेवर जेव्हापासून चालू झालं तेव्हापासून इथे आम्ही येतोय. तर food taste is very nice and service is very, seriously it's very nice. So जेव्हाही आम्ही म्हणजे डोहाळा जेवण म्हणा, केळवण म्हणा, काही करू शकतो with family. So family destination आहे, most welcome for everyone. खूप छान आहे, खूप छान जेवण आहे. Thank you so much.
या चित्रीकरणासाठी घेवरचा सर्व स्टाफ आणि तिथल्या मॅनेजर संगीता मॅडम यांची आम्हाला खूप मदत झाली. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना नक्की शेअर करा आणि आमचे hemantg या चॅनल मात्र अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.